नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मंजिरीला बायका पकडतात आणि तिच्या घरातल्यांना पण बाजूला करतात. दुसरीकडे मात्र मंजिरीची कोणीही मदत करू शकत नाही, तिला त्या सर्वजणी त्रास देतात आणि तिला पकडून मात्र गावाबाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे जय पण म्हणतो, या अवदसेला बाहेर काढा, तिच्या तोंडाला काळं फासा, तिला मारा, काहीही करा, पण हिला मात्र इथनं बाहेर काढा. दुसरीकडे मंजिरी म्हणत असते, तुम्हाला कळत नाही का, मी सांगते आहे ना, मी काही केलेलं नाहीये. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राया तिथे पोहोचतो आणि तो म्हणतो, हिनीच केली आहे चोरी. तेव्हा आता मंजिरी त्याच्या कानाखाली वाजवते. तर आता मात्र राया म्हणतो, हेच तू केलं आहे ना माझ्यासोबत, हेच मात्र तू तुझ्या नावाला जागलीच पाहिजे, मिस फायर तुझं नाव आहे ना. तेवढ्यात मात्र तो देवाच्या चेहऱ्यावरचा कपडा काढतो, तिथे असलेली वीट मात्र मंजिरीच्या हातात देतो आणि आता मंजिरी मात्र रायाने सांगितल्याप्रमाणे वीट फिरवते आणि सगळ्यांना मात्र आता विटेनेच मारते. इकडे आता जयचं सुद्धा ती डोकं फोडते. त्यानंतर आता अगदी तिचा राग शांत होईपर्यंत ती तिथं असलेल्या सगळ्या लोकांना मारते ज्यांनी तिला त्रास दिलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.